का एकंदरीत या ठिकाणी आम्ही ज्यांनी सांगितलं तशी खरी गोष्ट आहे का महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या काहीतरी आकांचं नाव असं काहीतरी चर्चा यायला लागली, आका आका आका. आता या akole तालुक्याचा आका कोण आहे, त्या आकाची चौकशी झाली पाहिजे. मगाशी आमच्याकडचा मगाशी मी म्हटलं तसं उल्लेख केला, आम्ही जे आपल्याकडे एक पोपट आहेत ते पोपटराव त्यांनी खऱ्या अर्थाने समाजाकडे पुढं आले आणि आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचं अवमान होतं म्हणून त्यांनी या ठिकाणी पोलीस स्टेशनला येऊन गुन्हा दाखल केला. आता त्यांच्याकडचे जे पोपट आहेत ना, मी एक लहानपणी गोष्ट ऐकली होती का एक दुष्ट राक्षस असतो आणि तो दुष्ट राक्षस सगळ्यांना छळायचं काम करतो आणि छळत असताना अनेक शस्त्र त्या ठिकाणी वापरले जातात, पण तो राक्षस काय मरत नसतो. मग त्याचं काय सांगितलं गेलं पुढं, त्या राक्षसाचा जीव हा पोपटात असतो, पोपटाची मान पिरगळली तर त्या ठिकाणी तो राक्षस मरतो असं या ठिकाणी सांगितलं. मगाशी आपल्या सर्वांकडून उल्लेख झाला तशी खरी गोष्ट आहे का आमच्या या सगळ्यांच्या भूमिकेतून काही नवीन पुढं प्रश्न आलेले आहेत. का काल गुन्हा दाखल झाला, गुन्हा दाखल झाल्यानंतर संबंधित व्यक्तींवरती तात्काळ कडक कारवाई व्हावी आणि ही कारवाई होत असताना ज्या गोष्टींचा उल्लेख केला का उल्लेख करत असताना अनेक जणांनी या ठिकाणी एक नाव घेतलंय, कोणतरी तो एक समोरचा पोपट ज्याला वाळे नाव आहे, तो वाळे जो आहे त्या वाळेची मान आम्हाला या ठिकाणी पकडायची आहे.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल AFC घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, AFC special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.